प्रेक्षकांनो, tharlatarmag या मालिकेमध्ये तुम्हाला आज सगळी रियुनियनची धामधूम दिसणार आहे. सुरुवातीला आपण बघतोय सायली आहो आहो डबा घ्या करतच आली आहे बाहेर. आता अर्जुन निघालेला असतो, ती पुन्हा हटकते त्याला आणि म्हणते आहो तुमच्याशी जरा बोलायचं होतं, बरेच दिवस झाले मधुभाऊंना भेटले नाहीये, त्यांची खूप आठवण येते. अर्जुन म्हणतो काही हरकत नाहीये, मी समजू शकतो, मी परमिशन काढून तुम्हाला सांगतो. आता सायली पुन्हा आहो लवकर या हं असं म्हणते. मग अर्जुन तिला पुन्हा बाय करून जातो. इकडे जेलमध्ये महिपत शिकरेसोबत जो कैदी आहे तो मुद्दाम पुन्हा धडधड वाजवत असतो. अण्णा त्याला म्हणतो ए वाजू नको, तुला कितीदा सांगितलं रे. तो कैदी म्हणतो ए शिकरे तुला मस्ती आली का? मग अण्णा त्याला खूप हाणतो खूप हाणतो. मग तो आरडाओरडा करायला लागतो मोठ्याने, अरे हा शिखरे मला मारतोय, वाचवा वाचवा. मग आता एक हवालदार येऊन त्या माणसाला वाचवतात आणि म्हणतात काय राडा करताय रे, इथे चालणार नाही हा असला फालतू राडा. आता अण्णा म्हणतो हा जर इथं राहिला ना तर मी याचा मुर्दा पाडीन. मग ते दोघंही भांडायचं नाटक करतात. मग ते हवालदार त्या माणसाला तिथून काढतात. आता प्रेक्षकांनो, निघताना हा माणूस महिपत शिखरेंना डोळा मारतो, म्हणजे महिपतचा आणि ह्याचा हा डाव होता. आता महिपत मनातल्या मनात म्हणतो कसा, अर्जुन सुभेदार तू माझी वाट लावलीस आणि मला तुझ्या बायकोच्या बापाची वाट लावायला वाट दावलीस. म्हणजे प्रेक्षकांनो, आता मधुभाऊंना हे मुद्दाम त्रास देणार आहेत जेलमध्ये. आता त्या कैद्याला बरोबर त्या जेलच्या समोरून नेत असतात. मग तो कैदी म्हणतो ओ साहेब अहो हे म्हातारं एकटंच आहे ना, मला इथे ठेवा ना. ते हवालदार म्हणतात अरे तू मला शिकू नकोस. पण तो कैदी म्हणतो अहो तसं नाही साहेब, ते एकटंच आहे ना म्हातारं, आमच्यामध्ये काही राडा होणार नाही ना. मग हवालदार म्हणतात ठीक आहे, पण ते म्हातारं गरीब आहे, त्याला काही त्रास दिला ना तर माझ्याशी गाठ आहे. हा म्हणतो नाही नाही साहेब, मी काही नाही करणार त्यांना, आणि मधुभाऊच्या बाजूला जाऊन हा बसतो. पण मला असं वाटतं प्रेक्षकांनो की हा मधुभाऊंना त्रास द्यायचा प्रयत्न करेल, पण मधुभाऊंच्या स्वभावामुळे हा नक्की नमेल. असो, तर आता सायली आली आहे जेलमध्ये. आता हे मधुभाऊ तिला सगळी ख्याली खुशाली विचारतात. सायली सगळे मजेत आहेत त्यांना सांगते आणि मग मधुभाऊ तिचा उतरलेला चेहरा बघून म्हणतात काय ग बाळा, काय झालं तुला, सगळं व्यवस्थित चाललंय म्हणतेस, पण चेहरा का पडलाय तुझा? सायली म्हणते नाही हो मधुभाऊ, तसं काही नाही. मधुभाऊ म्हणतात बाप आहे मी तुझा, तुझ्या चेहऱ्यावरची रेष जरी बदलली ना तरी कळतं हं मला, सांग बेटा काय झालंय? सायली म्हणते मधुभाऊ मनात काही प्रश्न आलेत, कोणाशी बोलावं ना ते कळतच नाहीये. मधुभाऊ म्हणतात तू कुसुमशी बोलली का? सायली म्हणते हो बोलले मी. मधुभाऊ प्रश्न आमच्या एका मैत्रिणीचा आहे, तिने आम्हाला असं विचारलंय की आपण आपल्या माणसासाठी म्हणजे स्वतःमध्ये बदल घडवून आणतो, त्या माणसाच्या आसपास जरी कोणी आलं तर आपण अस्वस्थ होतो, सतत आपण त्याच माणसाचा विचार करत असतो, या अवस्थेला काय म्हणावं मधुभाऊ? मधुभाऊ म्हणतात ह्याचं उत्तर तुला माहीत असायला हवं. सायली म्हणते हो तसं माहिती आहे मला, पण माझ्या मैत्रिणीच्या मनात ना खूप माया आहे म्हणून कदाचित तसं तिला वाटत असेल. कुसुमताई असं म्हणाली की एखाद्याचा जास्ती विचार केला ना की असं होतं. तुम्हीच सांगा मला मधुभाऊ, दोघींपैकी कोण बरोबर आहे? मधुभाऊ हसतात आणि म्हणतात दोघीही नाही. अगं वेडी ग वेडी सायली, किती भोळी आहेस ग तू, अगं तुला हे कळायला हवं होतं. तुझ्या मैत्रिणीची अवस्था बघता असं लक्षात येते की ती कोणाच्या तरी प्रेमात पडली आहे. आता सायली जरा दचकते आणि म्हणते बापरे, ही प्रेमात पडली आहे. मधुभाऊ म्हणतात हो, ही सगळी लक्षणं तर त्याचीच आहेत. खरं तर साऊबाळा हे तुला कळायला हवं, तू तर प्रेमविवाह केलायस ना, तू या अवस्थेतून कधीतरी गेलीच असशील. सायली म्हणते हो मधुभाऊ, तसं मला कळलं होतं, पण मला असं वाटलं तुमच्या तोंडून खात्री करून घ्यावी. मधुभाऊ म्हणतात आता कुसुमचा आणि तुझा हा लुटूपुटूचा वाद आहे ना तो संपवा आता, मला आश्रमातल्या तुमच्या रुसव्या फुगव्यांची आठवण झाली यामुळे. आता ही सायली मनातल्या मनात विचार करते, माफ करा मधुभाऊ, मी तुमच्याशी खोटं बोलले, पण माझा हेतू वाईट नव्हता. आता हे मधुभाऊ तिचा चेहरा म्हणजे जरा वाचतात आणि पुन्हा विचारतात तिला, काय गं कुसुम कशी आहे, जावाई बापू कसे आहेत? मग सायली म्हणते मधुभाऊ कुसुमताईला ना मोठी ऑर्डर मिळाली आहे बांगड्याची आणि हल्ली यांचं काम पण खूप वाढलंय. तुम्हाला महिपत शिखरेबद्दल कळलंय ना? मधुभाऊ यांनी महिपत शिखरेला जेलमध्ये पाठवलंय. आता मधुभाऊ म्हणतात अगो काय सांगतेस काय सायली? सायलीने बरंच काही डिटेल त्यांना सांगितलंय जे आपल्याला ऐकवलं नाहीये. मग आता मधुभाऊ म्हणतात अरे वा, जावई बापूंनी खरंच कमाल केली ग सायली. अगो खरं तर ही निर्दोष असण्याची ही पहिली पायरी आहे. साऊबाळा माझी उमेद आता वाढल्यासारखी झाली आहे बघ. आता सायली त्यांचा हात हातात घेते आणि म्हणते मधुभाऊ आता तुम्हाला फार दिवस नाही राहावं लागणार तुम्हाला इथे. मग आता हे म्हणतात हो बाळा अगदी तसंच होऊ दे. आता पुढच्या सीनमध्ये अण्णाने फोन केलाय नागराजला. नागराज अण्णाला झापतो आधी, काय रे तुला फोन दिला तर तू केव्हाही फोन करणार का साक्षीला? तो चैतन्य असतो ना तिच्या आजूबाजूला. साक्षी म्हणते हो अण्णा त्या दिवशी चैतन्यानेच कॉल उचलला होता, नशीब त्याला कळलं नाही तुमच्याकडे फोन आहे, नाही तर त्याने पोलिसांना कळवलं असतं की तुमच्याकडे मोबाईल आहे म्हणून. आता नागराज म्हणतो इकडे आम्ही तुला सोडवायचा प्रयत्न करतो आणि तू तिथनं आम्हालाच त्रास दे. अण्णा म्हणतो अरे बस करा ना, किती बोलणार आहात. त्या गडकरीने फोन उचलला तेव्हा मी काही बोललो का, गप्प बसा आता. ठीक आहे पुढच्या वेळेला रिस्क नको, मी तुम्हालाच फोन करत जाईल आता. आता अण्णा खात्री करून घेतो कोणी आलंय का. आता त्या हवालदारला त्याने पैसे दिले ना, तो हवालदार तिथे पाळत ठेवतोय. मग आता अण्णा हळूच सांगतो माझ्यासाठी एक काम करा, माझी पोरगी लई त्रासात आहे सध्या, लई तंगी आली आहे आमच्यावर, माझ्या माणसाला मी पाठवतो, तुम्ही त्याला भेटा आणि माझे सगळे तुंबलेले पैसे त्याच्याकडून घ्या, ते साक्षीला द्या आणि साक्षी ते पैसे मिळाले की सगळे पैसे त्या फायनान्सरच्या तोंडावर फेक आणि मोकळी हो. साक्षी म्हणते ठीक आहे अण्णा. मग आता नागराज म्हणतो भेटतो मी तुझ्या माणसाला, पण असं फोन करत जाऊ नकोस नंतर. अण्णा ठीक आहे असं म्हणतो आणि पुन्हा झोपायचं नाटक करतो. आणि इकडे नागराज साक्षीला म्हणतोय साक्षी तू काळजी करू नकोस, मी त्या माणसाला भेटतो आणि काय जे तुला पैसे द्यायचे ना ते मी देईल तुला, आणि सेफ जागी भेटायला हवंय आपल्याला, तो कॅफे बरा राहील का आपल्यासाठी, कुठल्या तरी कॅफेचं नाव सांगतो तो. मग साक्षी म्हणते हो ठीक आहे काही हरकत नाहीये. पण आता हे सगळं प्रियाने ऐकलंय प्रेक्षकांनो. आता ती मनातल्या मनात विचार करते नागराज तू फक्त महिपतच्या माणसाला नाही भेटणार आहेस, उद्या तुला दूध पाजायला मी येणार आहे तिथे, ते सुद्धा गारुड्याला घेऊन. प्रेक्षकांनो ही आता बहुतेक तरी त्याला जेलमध्ये टाकते नागराजला असं दिसतोय अंदाजा. तर आता इकडे अर्जुनला कॉफी दिली आहे सायलीने आणि अचानक अर्जुनला रियुनियनचा मेसेज आलाय, त्यामुळे एक्सायटेड होऊन तो ओरडतो आणि म्हणतो हे बघा मिसेस सायली रियुनियनचा मेसेज आलाय, मी तुम्हाला सांगत होतो ना आमच्या कॉलेजचं रियुनियन होणार आहे, डेट टाइम सगळं वेन्यू सगळं आलंय, आता त्या दिवशी मी फ्री आहे त्यामुळे मी रियुनियनसाठी जाणार आहे, मी परत मेसेज करून सांगतोय त्यांना. आता इकडे चैतन्याला पण मेसेज आलाय आणि तो म्हणतोय मी रियुनियनसाठी जाणार आहे साक्षी, मला वाटलंच नव्हतं ग यावेळेला रियुनियन ठेवतील, हजार वेळेला ठेवतात आणि पुन्हा कॅन्सल करतात.
बरं झालं यार, यावेळेचं कन्फर्म झालंय रियुनियन. यावेळेला जाम मनावर घेतलं यार सगळ्यांनी, समीर पंकज सगळेच पेटून उठलेत. आता साक्षी म्हणते मजा येणार आहे तुला. चैतन्य म्हणतो मजा, अगं धमाल येणार आहे धमाल. इकडे अर्जुन सुद्धा एक्सायटेड दाखवलाय. अर्जुन सायलीला सांगत असतो मिसेस सायली, मॅक, पूजा, पंकज सगळे येणार आहेत, सगळे आता बदलले असतील नाही मिसेस सायली. हे रियुनियन एका दिवसाचं का ठेवतात यार, अरे एवढ्या वर्षाचं आम्हाला किती बोलायचं असतं. सायली म्हणते किती खुश दिसताय तुम्ही. अर्जुन म्हणतो हो म्हणजे काय, मी एक काम करतो मन्याला फोन करून कळवतो. आता सायलीला मन्याचं नाव घेतल्यावरती राग येतो. सायली त्याच्या हातातनं फोन अक्षरशः हिसकावते आणि म्हणते तुमचं तर जायचं ठरलंय ना, हो मग तिथे कोण कोण येणार आहे ह्याची उत्सुकता राहू द्या ना, फोन कशाला करायचा सगळ्यांना. अर्जुन म्हणतो हो बरोबर आहे तुमचं, पण खरं तर मी खूप एक्सायटेड आहे. पूजा लंडनमध्येच होती ॲक्च्युली, पण I am sure ते रियुनियनसाठी नक्की येतील. माझ्या बॅचमधल्या प्रत्येक मित्राला भेटता आलं तर किती मजा येईल नाही. आता सगळे कसे असतील गॉड नोज, खूप मजा येणार आहे. हा खूपच एक्सायटेड झालाय त्याच्या फ्रेंड्सला भेटायचंय म्हणून. आता इकडे चैतन्य पण एक्सायटेड होऊन साक्षीला सांगत असतो अगं पंकज ना जरा मॅच्युअर्ड झाला असेल तर देवच पावला म्हणायचं. अगं तुला सांगतो साक्षी, त्याला पूजा नावाची मुलगी आवडायची कॉलेजला असताना आणि तो खूप एक्सायटेड होता, म्हणजे त्याने अख्ख्या कॉलेजसमोर तिला प्रपोज केलं होतं. ती मुलगी किती एम्बॅरेस झाली होती माहिती आहे तुला. आता ही साक्षी मनात विचार करत असते मला काय माहीत असेल आणि मला इंटरेस्ट पण नाही आहे तुझ्या कुठल्याच गोष्टीची, मला काही इंटरेस्ट पण नाही आहे तुझ्या कॉलेजच्या गोष्टी ऐकण्यासाठी. पण तरी समोर तोंडावर आविर्भाव आणून त्या चैतन्याला विचारते अजून कोण कोण येणार आहे चैतन्य. आता इकडे अर्जुन पण सायलीला सांगत असतो कोण मॅक येणार आहे, पंकज येणार आहे, बऱ्याच मित्रांचे नावं घेत होतो. आणि एकदम सायली त्याला विचारते आणि चैतन्य सर. आता अर्जुन एकदम शांत बसतो आणि म्हणतो चैतन्य. आता अर्जुनच्या आनंदावरती जरा विरजण आलंय असं म्हणायला हरकत नाहीये. अर्जुन म्हणतो मी खुश होऊन ठरवलंय खरं रियुनियनला जाण्यासाठी, पण तिथे चैतन्य असेल हे माझ्या लक्षातच नाही आलं. आता साक्षी पण चैतन्याला आठवण देते की तिकडे अर्जुन पण असणार आहे हे माहिती आहे ना तुला. मग चैतन्याचाही चेहरा उतरतो आणि तो म्हणतो हो असेल अर्जुन, पण हे माझ्या लक्षात का नाही आलं. मग साक्षी म्हणते हे बघ चैतन्य, मला असं वाटतं तू नको त्या वादात पडूच नकोस ना, त्यापेक्षा तू कशाला जातोयस रियुनियनला. चैतन्य म्हणतो का तो येणार आहे म्हणून मी नाही जायचं का, माझा प्लॅन मी कॅन्सल करू का, का म्हणून? अर्जुन येऊ देत नाही तर नको येऊ देत, मी जाणार म्हणजे जाणारच. आणि मी नाही, आपण आपण दोघं जण जाणार आहोत आणि एन्जॉय पण करायचं आपण. आता अर्जुन इकडे तेच म्हणतोय, तो चैतन्य येवो किंवा न येवो मी जाणार म्हणजे जाणार आणि एन्जॉय पण करणार. आता इकडे पूर्णाजी सुद्धा त्यांच्या ट्रस्टच्या कुठल्या कन्या शाळेमध्ये गेल्यात आणि त्यांना तिथे भरपूर धमाल आली. पूर्णाजी सगळ्यांना आनंदाने सांगत असतात अगं मी तुम्हाला सांगते सगळ्यांना त्या मुलींनी ना काय काय खायला आणलं होतं, कोणी श्रीखंड कोणी गुलाबजाम, सगळ्या जणी एकमेकांना खाऊ घालत होत्या, भरवत होत्या. आणि आपल्या आम्ही आपल्या सगळ्या मैत्रिणी एकमेकींना सांगत होतो बाई खाऊ नका, शुगर आहे शुगर आहे, पण मी मात्र सगळं दाबून खाल्लं. आता कल्पना ते म्हणतात पूर्णाई काय, पूर्णाई म्हणतात अगं म्हणजे असं म्हणायचं असतं ताव वगैरे मारला, पण मी जरा थोडंसंच खाल्लं. पण तुम्हाला सांगते काय मजा आली ना तिकडे, म्हणजे ते सगळं जे काही होतं ना असा मैत्रीचा छान उत्सव होता बघा.
प्रतापराव म्हणतात, पूर्णाई मैत्री कुठल्याही वयात असली ना तरी ती छानच असते. अस्मिता काही झालं ना तर कोणाच्याही आनंदात मिठाचा खडा टाकायला तत्पर असते. आता लगेच टोमणा मारते, असतेच मैत्री खास, मित्रमैत्रिणी निवडून घेता येतात, नातलग कुठे निवडता येतात. आता हे ती सायलीकडे बघून बोलते. <laughs> पण अश्विन तिला टोमणा मारतो, बरोबर आहे तुझं, मग आम्ही तुला निवडलंच नसतं. आता पूर्णाजी म्हणतात, नको रे चिडू त्याला, पण काय ग कल्पना, अर्जुन दिसत नाहीये. सायली म्हणते, येऊ लागलेत ते खालीच, उद्या त्यांच्या कॉलेजचं रियुनियन आहे ना, त्यासाठी त्यांच्या मित्रांशी बोलताय. प्रतापराव म्हणतात, काय उद्या एक काय त्याच्या कॉलेजचं रियुनियन? बघ ग पूर्णाई, आज तुला तुझ्या मैत्रिणी भेटल्या, उद्या अर्जुनला त्याचे मित्रमैत्रिणी भेटणार आहेत. पुन्हा अस्मिता बोलली. अस्मिता म्हणते, रियुनियन म्हणजे धमाल असणार आहे, काय ग सायली, तू पण जाणार आहेस का अर्जुन बरोबर रियुनियनला? कल्पनाताई म्हणतात, अस्मिता अगं हा काय प्रश्न झाला, ती त्याची बायको आहे म्हणजे ती जाणारच. अस्मिता म्हणते, नाही त्या सगळ्या वकिलामध्ये ही काय बोलणार, हिला काही त्यांच्याशी बोलायचं जमणारच नाही. आणि मग उगाच सगळ्यांना कळेल की ही अर्जुनला कशी मॅच होत नाही. आता हे काय बोलणं झालं, तिथे येणाऱ्या प्रत्येक मित्राच्या बायका काय वकीलच असणार आहेत का काय? काहीही असो. तर आता अर्जुन म्हणतो, माझी बायको म्हणजे काय कपडे आहेत काय मॅच व्हायला, ही माझी बायको आहे, मी तिला तिथे घेऊन जाणार आणि अगदी प्राऊडली माझ्या सगळं मित्रमैत्रिणींना तिची ओळख करून देणार, ही माझी बिलव्ड वाईफ आहे म्हणून. आता सायली खूप खुश होते, पण पूर्णाजी सुद्धा असो. पण आता अर्जुन खूप एक्सायटेड आहे आणि काही त्याचे कॉलेजचे फोटो बघतोय आणि म्हणतोय की मी आत्ताच पाठवतो माझ्या मित्रांना हे फोटो. आता तो काहीतरी बघायला जातोय कपाटामध्ये, पण आता सायलीला तो क्षण आठवलाय ज्या क्षणी अर्जुनने गजरा वगैरे आणला, म्हणजे घरच्यांना ते कसे प्रेम प्रिटेंड म्हणजे दाखवत होते, प्रेझेंट करत होते, हे सगळं तिला आठवलंय, त्यामुळे ती नाराज झाली. आता अर्जुन एक्सायटेड होऊन सांगत असतो, मिसेस सायली लवकर आवरा हं, उद्या आम्हाला वेळेत पोहोचायचंय तिथे. आता सायली त्याला विचारते, मी तुमच्या कॉलेजच्या रियुनियनमध्ये येऊन काय करू? नाही म्हणजे मी कुठे तुमची खरी बायको आहे, आणि घरी आपण सगळ्यांसमोर प्रेमाचं नाटक करतोच ना, आता हेच नाटक तुम्हाला तुमच्या मित्रांसमोर का करायचंय? इथे सगळ्यांना पटलंय की आपलं एकमेकांवर प्रेम आहे, मग तिथे जाऊन खोटं का वागायचंय आपल्याला? आता पडला ना अर्जुनला प्रश्न, काय उत्तर द्यावं सायलीला, त्यामुळे तो आता निरुत्तर झालाय. पण प्रेक्षकांनो पुढे मजा येणार आहे. बहुतेक मी कालच सांग आपल्या mi anagha चॅनलवर की अर्जुन सायलीला रियुनियनमध्ये प्रपोज करेल, पण आता चैतन्यासोबत तिथे साक्षी पण येणार आहे, त्यामुळे यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य उघडकीला येऊ शकतं. पण आता पुढे आपण बघणार आहोत, अस्मिता काही चान्स सोडत नाहीये सायलीला चिडवायचा. ती तिच्या मनात घालते की तिथे कॉन्टिनेंटल डिश असेल वगैरे वगैरे, तू फक्त क्रॉकरीकडे बघशील आणि अर्जुनला खूप लाज वाटेल तुझी. पण आता अर्जुन सायलीला समजवतो, मला तुमची का लाज वाटेल, खरं तर मी खूप एक्सायटेड आहे तुम्हाला बायको म्हणून तिथे इंट्रोड्यूस करून द्याय. तुम्हाला असं कसं वाटलं मिसेस सायली की मला तुमची लाज वाटेल? खरं तर मी जगाला ओरडून सांगणार आहे की माझी बायको जगातली बेस्ट बायको आहे. आता सायली म्हणते, खरंच तुम्ही असं सांगणार आहे, असं सांगणार आहात का सगळ्यांना? आता या अर्जुनने सायलीच्या अपेक्षा वाढवल्यात, पण आता बघूयात प्रेक्षकांनो पुढे काय काय धमाल बघायला मिळणार आहे. आज जरा रिव्ह्यू टाकायला उशीर झाला, पण प्लीज रिव्ह्यूला लाईक करायला आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता अर्जुनची जरा पंचायतच झाली आहे. <laughs> धन्यवाद.